मित्रांनो, प्रत्येकजण आपल्या आयुष्यामध्ये कोणत्या ना कोणत्या व्यक्तीवर खूप जीवापाड प्रेम करत असतो. जर तुम्ही त्या व्यक्तीवर खरंच प्रेम करत असाल तर त्या व्यक्तीला कधीही आपल्यापासून दूर जाऊ नये असं प्रत्येकाला वाटत असतं. तर ती व्यक्ती कायम आपल्यासोबत राहावी यासाठी तुम्ही ह्या चुका तीन करू नका. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि हो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब लगेच करा. पहिली चूक आहे ती म्हणजे अपेक्षा. प्रत्येक व्यक्ती आपल्या प्रेमामध्ये आपल्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीकडून अपेक्षाही ठेवत असते आणि ते नॉर्मल आहे. आपण अपेक्षा त्याच व्यक्तीकडे करत असतो ज्यावर आपलं जीवापाड प्रेम असतं. अशा कोणत्या कारणामुळे जर अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत तर आपल्याला खूप दुःख होत असते. मित्रांनो, जर पार्टनरला खरंच काही अडचण असेल तर त्यांच्याकडून अपेक्षा पूर्ण नाही झाल्या तर त्यांना समजून घेण्याची गरज असते. आपल्या अपेक्षा आपल्या पार्टनरकडून खूप छोट्या छोट्या असतात, पण त्या अपेक्षा जर पूर्ण नाही झाल्या तर आपल्याला मात्र त्याचे दुःख खूप मोठे होते. अशा वेळी आपण चिडतो, रागावतो, समोरच्या पार्टनरला असे वाटेल तेवढं बोलतो, या गोष्टीवर एवढी दुःखी होतो. म्हणून जर आपल्याला त्यांना गमवायचे नसेल तर नक्कीच अपेक्षा कमी ठेवल्या पाहिजेत. जर त्यांना एखाद्या वेळेस पूर्ण झाल्या नाही तर आपणच समजून घेतले पाहिजे, त्यामुळे नातं टिकण्यास मदत होईल. दुसरी चूक म्हणजे ईर्ष्या. यामध्ये आपण असा विचार करत असतो की आपला पार्टनर जेव्हा दुसऱ्या व्यक्तीसोबत बोलतो, त्याच्यासोबत जास्त वेळ घालवतो, त्यावेळी आपल्याला ईर्ष्या होते, त्याबद्दल बोलणार नाही. काही नात्यामध्ये असं होतं की आपल्या पार्टनरची प्रगती बघून दुसऱ्याला तो करत असलेल्या प्रगतीवर ईर्ष्या होऊ लागते, कारण त्या दुसऱ्याला देखील आपल्या जीवनामध्ये काहीतरी करायचं असतं. परंतु जर आपल्याला आपले नाते टिकवायचे असेल तर ज्यावेळी तुम्हाला ते अशी ईर्ष्या वाटू लागते, आपण त्या व्यक्तीवर करत असलेल्या प्रेमाची आपल्याला जाणीव झाली पाहिजे. त्याचबरोबर आपल्या रिलेशनशिपमध्ये व इतरांच्या रिलेशनशिपमध्ये कधीच कम्पेअर करू नका. प्रत्येकाचे प्रेम व्यक्त करण्याची भाषा वेगवेगळी पद्धत असते, त्यानुसार प्रत्येकजण आपले प्रेम व्यक्त करत असतो. म्हणून आपण इतरांच्या रिलेशनशिपमध्ये जे चालले आहे ते आपल्यामध्ये व्हावे असा विचार करू नका, कारण इतर लोक दाखवत असतात आणि त्यामध्ये दुसरंच काहीतरी चालू असतं. म्हणून आपला पार्टनर आपल्यासाठी जे काही करत आहे ते त्यामध्ये आपण खुश राहायला पाहिजे. दुसरी चूक म्हणजे तुमच्या पार्टनरने प्रेमाची भाषा समजून न घेणे. आणि रिलेशनशिपमध्ये असं होतं की आपला पार्टनर आपल्यासाठी जे काही करत असतो त्याच्या पद्धतीने व्यक्त करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु आपल्याला ते आवडत नसतं. त्यामुळे आपण त्याच्यावर रागवतो आणि यामुळे आपल्या नात्यामध्ये फूट निर्माण होऊ शकते. म्हणून आपला पार्टनर आपल्यासाठी जे काही करत आहे त्याच्या पद्धतीने व्यक्त करण्याचा प्रयत्न करत असतो हे समजून घेतले पाहिजे. तर मित्रांनो, आपलं नातं टिकवण्यासाठी ह्या तीन गोष्टी चुकूनही करू नका. नक्कीच तुमचं नातं फुलेल आणि तुम्हाला हवं त्या व्यक्तीसोबत कायमचा सहवास घालवता येईल. मित्रांनो, माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.